बसायचं नाही, आपण थेट या मंदिराच्या दिशेने यायचंय. इथं थोड्याच वेळात आता कीर्तन सेवा चालू होते. त्याचबरोबर कोणताही लहान मोठा कार्यक्रम घ्यायचा म्हटलं त्याला आर्थिक तरतुदीची सहकार्याची गरज असते. आपल्या गावातील सप्ताह असो किंवा विविध मोठे उपक्रम असो, आपल्या गावातील ग्रामस्थ महिला असतील, देणगी स्वरूपात चांगल्या पद्धतीने सहकार्य करतात. असंच सहकार्य आजही आपल्याकडून लाभावं. आपण जर आपल्याला वाटलं फुल नाही फुलाची पाकळी स्वरूपात देणगी स्वरूपात काही जर रक्कम सहकार्य करावं असं वाटलं तर आपण इथे येऊ शकता, आपलं नाव सांगू शकता, आपल्या नावाचा इथं गजर केला जाईल. आणि ही देणगी देणगी म्हणजे या कार्यक्रमासाठी एक भक्तिमय वातावरण तयार करण्यासाठी दिलेलं दान असणार आहे. याची गोळा बेरीज जमा खर्च आपल्याला इथंच सांगितला जाईल. एक एक रुपयाचा हिशोब आपल्यासमोर मांडला जातो. आणि ज्या ज्या माहेरवासी असतील त्या महिलांना विनंती आहे, आपण आपलं नाव नोंद करायचं आहे.